अरे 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 अरे, बैस खाली. नाही नाही म्हणजे हा,
नाही नाही नाही.
हो म्हणजे नाही, हो म्हणजे नाही, नाही म्हणजे हा. अन्या अक्कल मार मार, चिमटा घे चिमटा बारीक. खाली बैस ना मग. हा,
बस काय मला तर हात लावून देणार नाही.
काय करायचं आहे? काय चहा पी.
चहा पी ना चहा. ए पोरा, चहा चहा कोण पी पितो का? देऊ नाही? इतकं कोण मला आली मग?
माकड करू पाहिजे ना.
काय बरं वाटलं आता
धर
हा, आता ते फेकलं ना सारं.
इकडं पाय शिवा. अरे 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 इकडे बैस खाली, खाली बैस. फेटा कोणा बांधला रे? फेटा कोणा बांधला? कोणा? शिवा? ऐ शिवा, कोणा बांधला फेटा? इकडे पाय बरं.
लाथ म्हणून खालून तर पाय तू पाय
<laughs> लात नको मारू ना, कोण मारतो? पाय चो
पाय किती पोट आहे.
अक्कल कोण मारतो रे? धर बरं
ऐक.
ना म्हणजे बिला बिला माहीत जातो काय? हा ना ना जाय
ना ना
हा हा नाक
नाच नाच. ढिन चकडी चँग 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 ढिन चकडी चँग.
हा
नाच. मारलं ना स्टेपलर, मम्मीला मारायला. याला स्टेपलर मारून दे. ऐ स्टेपलर मारून दे.
चाल. कुठं मारायचं?
नाक घेऊ ना.
कुठं बाई कुठं?
नाकाला मोठा असतो डोकं असू देतो.
तू मारा, तू मार.
ही पिलं सगळं.
लईच हे उरायलं आता. लईच हलवलं उभाच राहता येतं लगेच. काय उभं राहते दर्शन.
खाल्लं नाही का? या चक्कू आणले, डाळिंब आणलं. काय ना.
चक्कू खात नाही, डाळिंब खात नाही. काय खातो मग शिवा? नाही त्याच्यातून पिना काढून घे. घुसन ते दाबलं तर घुसन बरं.
इकडे घे रे, इकडे घे शिव, इकडे घे. दाखव मला, दाखव.
दे रे मम्मीकडे दे. संपेलच एक काय का पहा एक दोन असं.
काहीच नाही.
हे दोरे काढ बरं ते पुढचे दोन.
हम्म. हम्म.
आणि मग काढून टाकावं ना आता, कारण टाईम झाला ना.
हम्म.
लोक बी नाही ठेवते एवढं टाईम.
किती तरफडा केला त्याना.
इकडे बाई.
तो फेटा फेकला ना, त्याचं लगे हेच होऊन गेलं. अगं द्या ना, अगं द्या ना.
<laughs> कोण म्हणतं द्या ना? कोण म्हणतं? अक्का म्हणती. काय म्हणती? फेटात दे म्हणती मला.
बसा.
बैस.
तोंड नाही धुत भाऊ, नऊ वाजूस तर तोंड नाही धुत पोरगी. पुसा ना ते हातात ते आपणार सोड सोड.
पाठ चोळ तिची.
आली म्हणजे पोरे का बाई, मला तरी जरा बी नाही होत त्या पोराला. त्या रोजी यांना बी इतकं घातलं. गुण का थोडे करता का? मस्त लय येते दर्शक. बरं असलं तर
हान.
थाप थाप दोन मारतो.
<laughs> तीच पाठ चोळ ना.
नाही म्हणली नव्हती.
नाही काऊन म्हणून
नको म्हणते. झालं काय? बरं नको.
बरं जबरी ना करू का? होत असले तर कर.
चाल.
कॅट बाऱ्या भलत्या खाती ना. आता नुसतं खाय तू काही, मग सांगेन तुला आता.
मामा
हा काय?
मामा ते खायचं नाही कमी करा तशी
हा पण मग हे ऐकत नाही ना.
नाही झालं का? झालं का?
टाक पाणी. साबुदाणाच पडला का?
का वाजत तेच उकरून?
साबुदाण्यानं होता असं नाही तर दही खाल्लं होतं का?
नाही नाही
मग साबुदाण्यानं होता असं.
पाणी आणा, हे गुळ नको. ग्लास कुठला?
साबुदाण्यानं होता असं तिला.
झोपेल होती ती, म्हणजे झोपच आहे तिचं, इकडं दुखू राहिलं ना.
पुढं पोटात कसं काय? काय ना
सुजल्यानं झालं दुखू राहिलं. मग म्हणलं झोप, झोपली आणि उठली आणि लगेच इथं
मग काय काय नाही पाय ना.
नाही सांगत.
साबुदाणा पण सगळंच येईल तू चावून खात नाही काही नाही.
सगळा नव्हता गुळणा केला, गुळणा कर बाई चांगला. तिकडं कर पुढं पाणी टाकते मी. चावेल दिसत ती नीट.
मग आचर बच्चर खाल्लास
हम्म थाळीमध्ये लवकर संपासाठी पटापट पटापट.
हो का का पटापट खाल्ला होता का?
त्या दिवशी म्हणजे डबा थोडा दे म्हणे.
हे तो साबुदाणा पटापट खाल्ला होता. हा त्यानं झाला असं मग.
ते मग दस दस झालं उन्हाना.
हा तर मग खायचा ना बाई, चावून खायचा.
म्हणे थोडं दे म्हणे बरं का हो. म्हणलं काहून जात म्हणे का लवकर संपत नाही म्हणे.
ते लवकर येईन इकडे तिकडे पाहती आणि मीच न काय म्हणती फिनिश लवकर.
हा मग ती म्हणती लवकर संपत नाही, थोडं दे मामी.
मग फिश मग फिश फिनिश केल्याशिवाय ते हे नाही करीत, संपायलाच लावी त्या. मग त्याच्याने हे ना गडबड सरबड खाल्ला असं. थोडं द्या आता तिला. थोडं दिला तर खायत नसेल नीट.
भाजी पोळी दिली का काहीतरी कोणी ती पण मग आता हे खाल्लं बरं का साबुदाणा. पाणी टाकते मी वही इकडं आता
वय इकडं आता बस झालं, बस झालं. लय नको पिऊ पाणी, थोडंच पी. हा
नाही काय होत?
उपास होता.
मग सोडून घ्यायचा ना.
ते बी नाही जेवलं, मी बी नाही जेवलो.
जाऊन.
अमोल मला पेमेंट घेतल्याशिवाय हे नाही होत.
हो. दिलं का?
हा हा
दिलं का? किती बांधले तुम्ही?
थोडेच बांधले, जादा नाही झाले उन्हामुळं.
तरी
हा सहा सहा सातशे झाले असं.
तरी सातशे ना?
हा
ते वाटलेच होते.
चाल बरं इकडे इकडे ये.
हा? हा, ते पण.
राणी तू तू मन राणी र राणी तू तू मन.
काय हो?
हं?
काय
काय झालं?
काय म्हणत होते तुम्ही?
ते मोजून ठेवायची पेटे, पेटे ठेवायची ते भरून.
हा लगेच ठेवायचे का?
हा मग सकाळी तशीच दिलं ते फेकून म्या.
मागचं सगळं घर भरेल का ते म्हणलं काय भानगड
हा ना, मग ती मोजून ठेवायची ना.
येऊ राहिले. थांबा.
लवकर ये मग.
हा.
एवढा फॅन चालू करून द्या ना.
थांबा, येऊ राहिले.
नमस्कार मित्रांनो, बघा आमचा फेटे बांधायचा व्यवसाय. बघा आत्ताच ऑर्डर करून आलेलो आहे. बघा अशी पेटी आहे.